नमस्कार, जयतु जयतु हिंदू राष्ट्रम या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. बंधू भगिनींनो, एकोणीस फेब्रुवारी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिवस. संस्काराचा महामेरू, बहुतजनांचा आधारू, वरदवंत, निष्ठावान जाणता राजा असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांना त्रिवार वंदन आणि हा मानाचा मुजरा. शिवाजी महाराजांचे जीवनचरित्र आपणा सर्वांसाठी एक प्रेरणास्त्रोतच आहे. विकसित भारताचे स्वप्न पूर्ण करावयाचे असल्यास आपणाला संस्कारी, धर्माभिमानी मानवधन हवे आहे आणि शिवाजी महाराजांचे जीवनचरित्र यासाठी नक्कीच प्रेरणादायी ठरू शकते. छत्रपतींचे सर्व गुण अंगीकारले तर आपल्याला आपल्यातीलच स्वत्वाची ओळख स्पष्टपणे होईल. सर्वप्रथम संकल्प करायला शिका. छोट्या छोट्या बालमित्रांसह रायरेश्वराच्या मंदिरात हिंदवी स्वराज्य निर्मितीचा संकल्प शिवबांनी केला तेव्हा शिवबा बालवयातच होते, पण दृढ होता तो त्यांचा संकल्प आणि प्रौढ होता तो त्यांचा निश्चय. दृढ निश्चयाने केलेल्या संकल्पाला भवानी मातेनेही आशीर्वाद दिला. संकल्प जर सकारात्मक असेल तर इतरांच्या कल्याणासाठी असेल आणि मनापासून केला असेल तर सृष्टीची सर्व शक्ती त्या संकल्पाला सत्यात उतरवण्या उतरवण्यास धावून येतात. प्रतिकूल परिस्थितीतही बाल शिवबा डगमगले नाहीत. आई जिजाऊ व पिता शिहा शहाजीराजे यांच्या मदतीने जगदंबेच्या वरद हस्ताने त्यांनी हिंदवी स्वराज्याकडे पहिले पाऊल टाकले. मग त्या मार्गाने एक एक सवंगडी सोबतीला घेतले आणि त्या छोट्याशा पाऊल वाटेची सुरुवात बालशिवबांनी केली. पुढे त्याच्याच जोरावर हिंदवी स्वराज्य स्थापन झाले. आपल्या ध्येयाची दिशाही अशीच ठरवावी लागते. सुरुवात आपण करावी आणि मग एक एक करून अनेक व्यक्ती जोडल्या जातात. आयुष्याच्या मार्गात ध्यासही खूप महत्त्वाचा असतो. महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापनेचा ध्यासच घेतला होता. महाराज उठता बसता जागेपणी झोपेत फक्त आणि फक्त हिंदवी स्वराज्याचाच विचार करत होते. आपल्या क्षेत्रात ध्येयाने असे पेटून उठले तर यश हमखास मिळतेच. उत्तुंग यशासाठी नियोजन, संकल्प व ध्यास असा त्रिवेणी संगम साधता आला पाहिजे. शारीरिक क्षमता ही तेवढीच महत्त्वाची आहे. शिवाजी महाराजांचे सर्व मावळे अतिशय दणकट, शरीराने मजबूत, काटक व चपळ होते. योग, ध्यानधारणा, व्यायाम या गोष्टींमध्ये सातत्य महत्त्वाचे असते. संकटांचं काय, काही मानवनिर्मित तर काही निसर्गनिर्मित असतात. पण या संकटांमधून सही सलामत बाहेर पडायचे असेल तर दृष्टी अभ्यासपूर्ण हवी.
छत्रपती शिवाजी महाराजांनाही हिंदवी स्वराज्य निर्मितीच्या कामात काही कमी संकटे आली नव्हती, पण या बलाढ्य संकटांनी महाराजांच्या कौशल्यासमोर नांगीच टाकली. महाराज माहितीचे पृथक्करण करत, ते अगदी योग्य रीतीने करायचे. आपले महाराज स्वतः एक जहागीरदार होते. त्यांचे वडील शहाजी राजांचा आदिलशाह व दिल्लीचा मुघल बादशाह यांच्या पुढेही प्रभाव होता. पाहिजे तर महाराजही जहागीरदार म्हणून सुखात जगले असते, पण स्वतःला सिद्ध करावयाचे असेल तर स्वतःला सुरक्षा कवचातून बाहेर काढा. त्यात आपण यशस्वी होण्याची शक्यता फार कमी असते. आव्हाने आपल्याला सक्षम, बळकट करतात. जिजाऊंनी बाल शिवबाला स्वधर्माबद्दल जाणीव करून दिली. भारताचा गौरवशाली इतिहास सांगितला. प्रभू श्रीराम व श्रीकृष्णांचे चरित्र सांगितले. प्रत्येक जण विशिष्ट शक्ती घेऊन जन्माला आलेला असतो. त्या शक्तीची जाणीव कोणीतरी करून द्यायला लागते. ते काम जिजाऊंनी लीलया पार पाडले. महाराजांचे कार्य, त्यांचे चरित्र पुढील अनेक पिढ्यांना संघर्ष करून यशस्वी जीवन जगण्याची प्रेरणा देत राहील. जिद्द आणि शौर्य यांच्यासोबत संकल्प, ध्यास, तंदुरुस्ती, आव्हान, नियोजन, संस्कृती यातून महापराक्रमी छत्रपती शिवाजी महाराज घडले. आपल्यालाही यशस्वी व्हायचे असेल तर राजांच्या या गुणांना अंगीकारावेच लागेल. शिवाजी महाराजांसारखी दाढी राखणं, कपाळाला चंद्रकोर लावून फिरणं ही आत्ताची तरुण पिढी करत आहे. हे ठीक आहे, पण केवळ बाह्य स्वरूपाने महाराज बनू नका, तर अंतरंगात महाराजांचे गुण, त्यांचे विचार भिनवून ते आचरणात आणले तरच ती महाराजांना खरी आदरांजली ठरेल. उत्सव, मिरवणुका यासाठी महाराज जन्मलेच नव्हते. उभा जन्म महाराजांनी जे कार्य केले त्याची प्रेरणा घेतली तरच ती खरी शिवजयंती ठरेल. जय भवानी, जय शिवाजी.